श्रीकृष्णाची_आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा. चरण कमळ ज्याचे अति सुकुमारा, ध्वज ब्रजभूषण भित्राचा तोडर. नाभी कमल ज्याच्या ब्रह्मांच्या स्नान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सलोचन. मुखकमल पाहता सूर्याच्या कोटी, मोहियले मानस कोंदली दृष्टी. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान, तेने तेचे कोंदियले अवघे त्रिभुवन. एका जनार्दनी देखियले रूप, रूप पाहून जाता झाले तैदुप्य. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा वैजंती माळा.